ही गोष्ट सुमारे 2500 वर्षांपूर्वीची आहे. कपिलवस्तू राज्याचा राजकुमार सिद्धार्थ, जे पुढे गौतम बुद्ध झाले, अतिशय दयाळू आणि शांत स्वभावाचे होते. एका दुपारी सिद्धार्थ महालाच्या बागेत फिरत होते. निसर्गाचे सौंदर्य आणि पक्ष्यांचा किलबिलाट बघून त्यांना खूप आनंद होत होता. अचानक आकाशातून एक हंस जोराने ओरडत थेट सिद्धार्थाच्या पायापाशी येऊन पडला. सिद्धार्थाने पाहिले तर त्या हंसाच्या पंखात एक बाण घुसला होता. तो पक्षी रक्ताने माखलेला होता आणि वेदनेने थरथर कापत होता. हंसाची ती अवस्था बघून सिद्धार्थाचे हृदय भरून आले. त्यांनी अतिशय हळुवारपणे हंसाला उचलले, त्याच्या अंगातील बाण उपसून काढला आणि आपल्या उपरणे फाडून त्याची जखम स्वच्छ केली. सिद्धार्थाने त्या पक्षाला पाणी पाजले आणि त्याला प्रेमळ स्पर्श केला, ज्यामुळे हंसाचा जीव थोडा शांत झाला. तेवढ्यात तिथे सिद्धार्थाचा चुलत भाऊ देवदत्त धावत आला. त्याच्या हातात धनुष्यबाण होता. तो रागाने ओरडला, "सिद्धार्था, हा हंस माझा आहे. मी बाण मारून त्याची शिकार केली आहे. तो मला परत दे." सिद्धार्थ शांतपणे म्हणाले, "देवदत्त, हा पक्षी जखमी आहे आणि तो माझ्या आश्रयाला आला आहे. मी याचे प्राण वाचवले आहेत, त्यामुळे मी तुला हा देऊ शकत नाही." देवदत्त आपल्या हट्टावर ठाम होता. अखेर हा वाद राजा शुद्धोधन यांच्या दरबारात गेला. दरबारात दोन्ही बाजू ऐकून घेतल्या गेल्या. देवदत्त म्हणाला, "शिकार करणे हा क्षत्रियाचा धर्म आहे आणि मी बाण मारल्यामुळे या हंसावर माझा हक्क आहे." तेव्हा राजाने सिद्धार्थाला विचारले, "तुला काय म्हणायचे आहे?" सिद्धार्थ फक्त इतकेच म्हणाले, "हा पक्षी जिवंत आहे आणि त्याला जगायचे आहे. मी फक्त त्याला मरणार होता तिथून वाचवले आहे." राजा शुद्धोधन यांनी विचारपूर्वक निकाल दिला. ते म्हणाले, "जगाचा नियम असा आहे की मारणाऱ्यापेक्षा वाचवणारा नेहमीच मोठा असतो. ज्याने बाण मारला तो हंसाचा शत्रू ठरला, पण ज्याने त्याचे प्राण वाचवले तो त्याचा खरा रक्षक ठरला. त्यामुळे हा हंस सिद्धार्थाचाच राहील." अशा प्रकारे सिद्धार्थाच्या करुणेचा विजय झाला. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्राणी असो वा माणूस, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे आणि दुसऱ्याला जीवनदान देणे हे जगातले सर्वात मोठे पुण्य आहे.